नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पेडगाव मैदानाचे लाईव्ह लॉट्स, ओपन मैदानाचे लॉट्स मित्रांनो आता काढत आहेत आणि मित्रांनो जवळजवळ 65 गटाच्या चिठ्ठ्या मित्रांनो काढून झाल्या आहेत आणि पुढील 35 गट मित्रांनो अजून बाकी आहेत. तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि अमित भांडले यांचा चिमण्या एक टॉपचा पायरा मित्रांनो उद्या आपला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही गाडी उद्या नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 64मध्ये तास क्रमांक 3वरून भुंगा आणि चिमण्या उद्या आपल्याला 100% मित्रांनो पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, वराड एक्सप्रेस महाराज महाराज मित्रांनो आपला माहितीच आहे, घाटावरती आला आला होता आणि खूप चर्चेत आला आहे महाराज. महाराज आणि देवा ही गाडी आपल्याला गट क्रमांक 62मध्ये तास क्रमांक 8वरून पळताना दिसेल. तर मित्रांनो, हे आहेत या टॉप नंदींचे गट. बकासूर, मथुर आणि सर्जाचा सुद्धा गट थोड्याच वेळात सांगतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. महाराज, भुंगा आणि चिमण्याचा गट मी तुम्हाला सांगितलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.